वाकट्यांचा वाटा कितीला या? हा बघा, हा रिबीन फिश, वाकठी बोलतो आम्ही याला, वाकठी मासा, शंभर रुपयाचा वाटा आहे. तर हे बघा आजची मेजवानी बघा, इथे तुम्ही बघताय हेकरू माशाचं कालवण बघा किती भारी झालंय बघा. आणि इकडे तुम्ही बघताय हेकरू मासा फ्राय, हो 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 लजीज, एक नंबर.
सिंपल फ्राय एकदम मस्त लसूण वरती.
लिचूची गाई बघा, आता बघा चोच बघा कशी करेल ते बघा, ए ती गाई चालली.
थंड होते, थंड थांब. <laughs> आम्ही करतो दोघे मिळून, बस झाला.
जरा दुसऱ्यांना वाईट बोलण्यापेक्षा ना आपण आपल्यावरती फोकस करा, खूप पुढे जाणार. हा माझा शब्द लिहून द्या, लिहून घ्या माझा हा शब्द.
हम्म. हो.
दुसऱ्यांना वाईट बोलण्यात वेळ घालवण्यापेक्षा आपण काय करू शकते, आपण काय चांगलं करू शकतो.
पैंजण पैंजण काय काय
हा हा बघ तर खरं पहिले काय आहे. तर आता ना आपण गव्हाण फिश मार्केटमध्ये आहोत. हेकरू मासा घेतोय, स्वस्त भेटला.
आज स्वस्त भेटलाय तुला एक. गेल्या व्हिडिओत सांगितलंस ना, महाग दिलाय.
हेकरू मासा घेतोय कालवणासाठी. तर बघा हा मार्केट ना संध्याकाळी पण लागते, गव्हाण मार्केट. आपण खूप वेळेला दाखवलेला आहे हा मार्केट. तर इकडनंच घरी जात होतो तर विचार केला का काहीतरी कालवणासाठी घेऊन जावा. आपला गव्हाण मार्केट तर आहेच, खाडीतली जिवंत मासली भेटते आपल्याला इथे. विचार केला काहीतरी घेऊन जाते. हा हम्म नेहमी असते मार्केट ना, कुठल्या दिवशी तरी बंद असेल ना, पण गुरुवारी आणि सोमवारी बंद असते संध्याकाळी. ओके. हेकरू मासा खायला खूप टेस्टी लागते. हा गलाचा आहे ना, गलाचा म्हणजे तेच खांदा ना, खांदा टाकलेला. अच्छा. वाकट्यांचा वाटा कितीला या? हा बघा, हा रिबीन फिश, वाकठी बोलतो आम्ही याला, वाकठी मासा, शंभर रुपयाचा वाटा आहे.
बाबा नको द्या.
आणि हे जे तुम्ही बघताय ना, एक याला काही वडा मासा बोलतात. बघा कसं सुंदर कलर आहे याचा. हा अडीचशे रुपयाला आहे, दोनशे रुपयाला देईल ताई. बोंबील कसं इथे? दोनशे रुपयाला वाटा, आणखीन दोन लावतील. हे काय किलशी आहे का? आणि टोल आहे, यो टोल आहे, वाम आहे का? कितीला देते यो? कितीला यो? शंभर, शंभर रुपयाला. आणि किलशी शंभर रुपयाला तुकडी. संध्याकाळची तरी पण तेवढी काय मासली नसते मार्केटमध्ये. जर तुम्ही सकाळी आल्या ना पाहिजे तेवढी मासली भेटेल, अलग अलग जिवंत पण मासली भेटेल तुम्हाला. डबल पिशवी करून देता येईल.
ताई दोनशेला दे ना हे.
हे बघा इथे मड स्किपर पण आहेत, निवटिया मासा.
निवट्या नेहमी असतात ना माझ्याकडे.
अच्छा, कशी कोर देता ही? तीनशे रुपये कोर.
छोटे असल्यावर अडीचशे, मोठे असल्यावर तीनशे.
अच्छा, एक कोरीमध्ये किती? चोवीस.
चोवीस आणि दोन लावून देतो सव्वीस.
अच्छा, ओके, thank you. तर आता आपण मार्केटमधनं हेकरू मासा घेतलेला आहे, मस्त कट करून घेतला आहे. तर चला आता आपण घरी जाऊया. एवढा म्हणजे एक टायमिंगलाच नाही संपवणार, थोडासा बनवणार आणि मग नंतर फ्रीजरमध्ये ठेवणार. मग नंतर काय, उद्या तर उपवास आहे, उद्या शनिवार आहे, तर रविवारी पण बनवून खाऊ शकतो. एकदाच घेतला कसं अर्धा देत नाही, एकदाच नग घ्यायला लागतो. तर चला मस्तपैकी हेकरू मासा आपण कट करून घेतला, तर घरी गेल्यावरती बोलूया. तर आता मी घरी आलोय, दोन पार्सल पण आलेले घेतलेत. अरे हां, स्नेहासाठी आज मी गिफ्ट मागवलेलं आहे आणि माझ्यासाठी सँडो. नमस्कार, कसे आहात? बरं ना? कसं चाललंय स्नेहा? अरे,
हे आमची आंघोळ चालू आहे लिजूची.
लिचूची, अरे लिचू आंघोळ करते.
अरे तिला कधी पण टाइम नाही आंघोळ करायला.
अरे वा, ली हा.
बघा पप्पानी मच्छी आणली, मच्छी एवढी सारी पण माझ्यासाठी गिफ्ट.
हे घे मच्छी आणली हेकरू, आणि तुझ्यासाठी गिफ्ट. हा, डोळ्यात पाणी उडते का काय? हे मी सँडो मागवलेले माझ्यासाठी दोन.
बघू काय मागवलंय माझ्यासाठी.
बघ आता तिची आंघोळ तर करू दे पहिले.
इथं तरी उद्या बसते ती.
ओपन कर. तुम्ही दोन ते तीन दिवस अगोदर मला दाखवलेलंच.
मला पाहिजे होता काहीतरी.
हा
सांग मग मी बसून खोला. तिने पाणी भरला. पैंजण पैंजण काय काय
हा हा बघ तर खरं पहिले काय आहे.
कारण मी पैंजण मागत होती लोटसचा. ये तर ये, पैंजण नाहीये.
छान आहे ना? माहिती आहे, मग तू दिसतंय ना तेवढा तरी बोल.
वाव, हे बघ, मला हवा होता हे.
ये पायातले आहेत ते,
Thank you. मी ना खूप दिवस झाले यांच्या मागे लागले की मला असं काहीतरी पाहिजे आणि यांनी माझ्यासाठी मागवलं, मला हे माहीतच नाही.
मस्त आहेत ना? आवडलं ना?
खूप भारी आहे ना.
आणि हे माझ्यासाठी सँडो मागवलेले. बघ ना बरोबर आहेत का बघ.
हे बरोबर बरं बघू कसं झाली. क्यूट आहे ना, मस्त आहे.
आवडला का?
मग सिल्वरचा आहे ना, सिल्वरचा आहे ना.
हे बघा, तुम्हाला पण दाखवतो मी एकदा. सिल्वरचं आहे. हा, अरे त्या दिवशी तुम्ही दाखवलेलं तेच मी ऑर्डर केलं, फक्त तुला फरक एवढा का सांगितला नाही तुला बस.
मी काय मी माहित आहे ना ज्वेलर्स. हा सांगितलं नाही. Thank you. ना सांगून मागवलेला गिफ्ट गिफ्ट असते बरोबर ना.
हम्म,
मी वेअर करणार थोड्या टायमात. किती सुंदर आहे बघ.
मी माझ्यासाठी सँडो मागवले,
मम्मानी पप्पांची नाही सांगितलं. नाही पप्पांनी मागवली, मी दुसरी मागवली होती, पप्पांनी वेअर नाही केली.
मम्मीने नाही मीच मागवलेले आहे ते मी. हा छान आहे ना? हा मस्त आहे.
हा छान आहे, घरात वगैरे पण वेअर करायला
हा हा मिंत्राचंच आहे. हा फ्लिपकार्टवरनं मागवलेला आहे. हा फ्लिपकार्टवरनं मागवलेला आहे आणि हा मिंत्रावरनं.
मस्त आहे ना, कॉटनचे.
छान आहे ना? स्नेहा ना बाहेर चहा पिते, तोपर्यंत मी मस्त मच्छी मस्तपैकी स्वच्छ केलेली आहे. हे बघा, हा कालवणसाठी आहे आणि हा वाला फ्राय करण्यासाठी आहे. आणि हा बघा, हा संडेसाठी ठेवतोय, कारण उद्या उपवास आहे तर संडेलाच कालवण बनवणार. तर टोटल मी वजन पण केला, दीड किलो पडलेला आहे हेकरू मासा. दीड किलो हेकरू मासा सातशे रुपयाला भेटलेला आहे.
दिसते ते शूट करतात.
बघ बघ, करते करते करते. बघितलं कशी सानू सोबत खेळते, बघ कशी बोलते.
तर आता सर्वात आधी ना मी मच्छीसाठी कालवण करणार आहे ना, तर आपण वाटण करूया. रेडी.
मच्छीसाठी कालवण करणार आहे.
मच्छीचं कालवण करणार आहे, त्याच्यासाठी मी वाटण रेडी करणार आहे असं बोलायचा होता. तर काय निघला मच्छी.
ओके, बच्चीचा नाही, मच्छीचाच. <laughs> ही बच्ची इथं आहे, बच्ची.
पप्पा अंकल,
ये मेरी प्यारी मच्छी है.
काय?
अरे एरोप्लेन किती मोठं आहे ना एवढं.
हो ना, घरातून एरोप्लेन दिसायला लागले.
हा हा, घरातून एअर.
विचार करा आम्ही किती लकी आहोत. इथून किचन मधून दाखवूया ना
हम्म.
पप्पा मला हे
एक दिवस आपण.
हा चालेल.
काढून देतील, हे काढून देतील.
हा अरे नंतर देते ना,
थांब थांब, नंतर ये, आता सर्दी होईल. क्लायमेट कसं थंड आहे ना सानू.
ते काढते, निघलाय ना.
इथे कट करून ठेवलेलं मी.
तर मच्छीचा कालवण बनवायचं आहे आणि कालवणासाठी आता स्नेहा वाटण तयार करते.
नको ते राहू दे.
हो.
वाटणमध्ये बघा काय काय घेतलेलं आहे. एक टोमॅटो पण टाकायचं आहे, भाजायचं वगैरे काय नाही ना.
हा. नाही नाही नाही, डायरेक्टली फ्राय.
तर ओला खोबरा घेतलाय, मग त्यानंतर ओला नारळ घेतलाय, मग त्यानंतर लसूण घेतलाय, मिरची घेतली, कोथिंबीर घेतली आणि टोमॅटो घेतलाय. कांदा पण जाणार का वाटणमध्ये?
आणि एकच कांदा घेणार हा छोटा.
एक कांदा पण या वाटणमध्ये जाणार आहे.
इतकी म्हणजे झटपट रेसिपी आणि एकदम टेस्टी. हे कुठलीही फिशला तुम्ही यूज करू शकता. हे वाटण आपण जे बनवतोय एकदम टेस्टी होतंय.
ओके, आला पण असणार का वाटणमध्ये?
हो हो.
ओके, दोन करणार ना, फ्राय आणि हे करणार ना.
तो हे करा ना. हां, ते मी तुम्हाला सिम्पलवाला फ्राय करून देणार. लसूण ठेचून टाकणार आणि आपले मसाले फक्त.
हम्म, चालेल. ओके, तर बघा एवढे साहित्य घेतलेले आहेत वाटणसाठी. याच्यामध्ये कांदा नाही दिसत, हा इथे या साईडला ठेवलाय.
हो, छोटूसाच.
तर कांदा पण ऍड करून आपण मस्तपैकी वाटण बनवून घेऊया. चौदा सेकंदमध्ये रेडी वाटण,
बघा मस्त.
एक नंबर वाटण झालं बघा. म्हणजे चौदा सेकंदमध्ये हा हात जर आपला दुसरा काय असता तर घर घर घर.
हो ना. आणि भीती की अंगावरती पडणार, किती पडायचं माहिती आहे ना ऑर्डर घेता वेळी.
हा, हा एकदम बेस्ट आहे हा.
माझा हात नाही जात ना, अटकला आहे का तो?
थांब थांब मी करते. एकदम टेस्टी बनते हा. याच्यामध्ये काय वंडरशिप आहे का
हा, तर हे दादानी आपल्याला गिफ्ट दिलेला भाऊबीजला नाही, रक्षाबंधनला यावर्षी.
रक्षाबंधनला. हा
दादा जेवढे पण आपल्याला भांडी देतात ना, त्याच्यात काय माहिती जेवण खूपच अप्रतिम बनते मला असं वाटतं, कारण प्रेमाने दिलेलं आहे दादानी.
प्रेमाने दिलेलं असतं त्या वस्तू सर्व.
दादाला माहिती आहे स्नेहाला कुकिंग खूप आवडते, कुकिंगमध्ये एक्सपर्ट आहे स्नेहा, <laughs> म्हणून दादा चांगले चांगले भांडी देतात जेणेकरून मी नेहमी यूज करू आणि दादाची नेहमी आठवण काढू.
हा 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 हा. हे कुठलं वंडर शेफचा आणि हे कुठले दिले दिले आपल्याला भाऊबीजला?
वंडर शेफचा ते पण ट्रिपलायचं आहे. हा ते पण यूज करते, पण ते कसं आहे ना की थोडी क्वांटिटी जास्त असला तेव्हाच यूज होते.
ट्रिपलायचा, ओके.
हे कसं मीडियम साईज आहे तर ते आपल्या तिघांसाठी बरोबर आहे.
हा, त्यामुळे तिघांना बरोबर बरोबर होते याच्यामध्ये.
ते जर कोण आला आपल्या घरी तर तो वाला, पण थोडा मोठा आहे ना.
हो. तर हे बघा आता कढाई ठेवली गॅसवरती आणि कढाई गरम झाल्यावरती तेल घेते, जेवढा आपल्याला रेसिपीसाठी हवा आहे तेवढा.
तर आता तेल मी जेवढं घेतलं ते गरम झालेलं, आपण जे वाटण बनवलं ते डायरेक्टली ॲड करायचं आहे.
आणि वाटणमध्ये काय काय आपण घेतलेलं आहे हे सर्व आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे.
तुम्ही कुठलीही फिशमध्ये हे वाटण बनवून ॲड करू शकता. खोबरा नाही पाहिजे तर स्किप करा, पण हे जो ओला नारळ असतो ना त्याच्यामुळे टेस्ट थोडं चेंज होते आपले मच्छीचा ना, टेस्टी लागते ना.
हा, ओके. हम्म हम्म हम्म. बरोबर बरोबर. आता काय करायचं आपण, परतायचं का मसाला?
आता डायरेक्टली मसाले ॲड करायचा. हां
स्नेहा लजीज मसाला, हा मसाला जर तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून आमच्याकडनं स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता.
ऑर्डर करू शकता.
आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मग त्यानंतर हळद.
हळद छान असं शिजून घ्यायचं आपण चार ते पाच मिनटं
ओके. जेव्हा ऑइल सेपरेट झाला ना का तुम्ही समजायचं आपलं वाटण मस्तपैकी शिजून झालेलं आहे.
शिजलेलं आहे. टाईम लागेल एक कमीत कमी चार ते पाच मिनटं तरी जाणार.
ओके
थोडंसं कोकम ॲड करते मी.
ओके. कोकम टाकला ना का मस्त एक फ्लेवर पण येते ना आणि थोडासा आंबटपणा होते ना
हो, डायजेशनसाठी पण चांगलं असते. एक ताईची कमेंट मी बघितलेली की चिंचपेक्षा कोकम चांगलं असते आपल्या बॉडीसाठी, तर थोडंसं ॲड केला आपण.
डायजेशनसाठी. अच्छा, मस्त शिजवून घेतलेलं आहे.
बघा मसाला शिजलेला आहे आपला, पुन्हा ऑइल साईड साईडची सेपरेट झालेलं आहे.
शिजलंय का? ओके.
तर आता आपण जे आपला Hekru fish आहे ते ॲड करूया.
हेकरू माशाचं कालवण भारी लागते.
टेस्टी लागते फिश.
हा, तर हे बघा मसाले शिजल्यावरती स्नेहाने हेकरू मासा ऍड केलेला आहे. हे तीन पीस ओके फ्राय करण्यासाठी ठेवले.
तीन फिश, एक माझ्यासाठी, दोन तुमच्यासाठी. हम्म. पण सानू फ्राय
मस्तपैकी आता मसाल्यांमध्ये आपण मिक्स करून घेऊया माशाला. आपण हे कधी थर्ड टाइम का फोर्थ टाइम खातोय?
हो फोर्थ टाइम. ते पण आपल्या दादामुळे समजलेलं की Hekru fish चांगली असते म्हणून हेल्थसाठी पण आणि टेस्टमध्ये पण, तर खातो आपण.
फोर्थ टाइम. हा, पण शक्यतो जर तुम्ही ट्राय करताय ना तर मी कसं आता फ्रेशवाला आणलाय तसं आणून खा तुम्ही.
हो
जेवढा फ्रेश घेणार ना तेवढा टेस्टी लागणार.
तेवढी टेस्टी लागणार बरोबर. हे मी पण शिकली आता, म्हणून मला पण ते फ्रेश नसलं ना लगेच टेस्ट करताना कळते.
कळते ना?
आणि ज्यांना टेस्ट माहिती ना ते खाऊ नाही शकत जर फ्रेश नसला तर, माहिती आहे ना.
हम्म, बरोबर आहे. तर हे बघा मस्तपैकी हेकरू माशाला मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि मग त्यानंतर पाणी ऍड केलेलं आहे. टोटल या रेसिपीमध्ये दीड ग्लास पाणी ऍड केलेलं आहे स्नेहाने.
ते नंतर कसं थिक होतं ना मग अजून.
हो, आणि मस्तपैकी हलक्या हाताने पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून मसाले एकदम चांगल्या प्रकारे पाण्यामध्ये मिक्सअप झाले पाहिजे. बघा किती सुंदर अप्रतिम आत्ताच दिसते.
हो, पाणी ॲड करताच.
हम्म, अजून व्हायचं बाकी आहे.
हो.
जेव्हा रिझल्ट बघणार ना तेव्हा तुम्ही बोलणार वाह क्या बात, क्या बात, क्या बात.
आणि चिकन मटनपेक्षा मच्छी बनवायला एकदम सिम्पल.
हा
तुम्ही फक्त कांदा कांदा नाही होत, टोमॅटो आणि लसूणमध्ये जरी बनवले तरी ते आगरी रेसिपी होऊन जाईल, एकदम सिम्पल झटपट ना.
हो हम्म, पण त्यासाठी मसाले पण टेस्टी हवेत.
किती इझी आहे ना मच्छी रेसिपी बनवायची. हा, हे पण आहे. आता एक दहा मिनटं आपल्याला शिजून घ्यायची मच्छी, आपली दहा मिनटात रेडी होणार. मग मध्ये मध्ये चेक पण करायचं आहे झाकण काढून काढून, मग रेडी होतो.
ओके
पण मी ते राईस ठेवते आणि मला पालक पण आज करायचं आहे, कारण मला पिंपल्स येत आहे, तर त्यासाठी आता मी ग्रीन व्हेजिटेबल्स ॲड करणार आजपासून खायला.
ओके. तर आता मी मसाले पॅकिंग करत होतो आणि इथे बघा स्नेहाच्या दोन्ही पण रेसिपी झाली. इथे तुम्ही बघताय काय भारी वाटतंय
हम्म, आता तर रवा वगैरे काहीच लावला नाहीये.
Hekru fry एकदम सिंपल. आणि इथे बघताय तुम्ही कालवण, ओहो ओहो लजीज, एक नंबर, एकदम सिंपल रेसिपी ना.
हम्म.
तर दोन्ही पण रेसिपी झालेल्या आहेत. तर चला जेवायला बसूया. लिचूची घाई बघा आता, बघा चोच बघा कशी करेल ते बघा.
थंड होते, थंड थांब.
ए तिची घाई चालली, ते बघा गरम आहे ना फॉर्म्युला.
<laughs> गरम आहे, गरम गरम. बघ कशी कशी राहून अर्धे ना.
हम्म.
एक घे, एक घे, एक घे, एक घे, ये.
ते बघा तिला घाई झाली कधी देईल म्हणून. चला सर्वात पहिले लिचूला आपण फॉर्म्युला पाजूया, मग नंतर आपण जेवायला बसू.
नाही तर ती भूक होते ना भरपूर तिला, भूक ते बोलते, भूक लागते तिला.
हा भूक लागते तिला भरपूर. तर आता मी जेवायला घेतोय. किती भारी पीस झालेत बघ ना.
हम्म, तू डोका हे आहे ना,
हा हा
खूप लोकांना डोके डोक्याचा पाट आवडतोय ना.
टेस्टी लागते
डोकेट.
डोक्या आणि निघते तोंडातून का ट्विंग पकडते हल्ली माझे.
डोकेट. सानू पण बरोबर शब्द पकडते ना. बस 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 मला.
मला नको घेऊ.
अच्छा हा तुला येते.
<laughs> तू घेशील हे फिश?
हा
नाही, फिश नाही, सुपी आणि भाकरी.
मग काय खाणार तू? सूप. कालवण बोलायचं, सूप काय असते हे? सूप थोडी, कालवण आहे आपला.
कालवण आहे, कालवण
कालवणला इंग्लिशमध्ये काय बोलते?
सूप, करी.
सूप करी
करी कधी म्हणतात?
करी बोलतात, सूप पण नाही बोलत, करी बोलतात.
करी बोलतात. हा हा करी बोलतात.
करी.
करी, येस.
एरोप्लेन आला.
हम्म, आता प्लेन चालूच असणार आहे ना.
हम्म.
घे तुला लसूण.
आता कधी पण आवाज येईल ना लिचू, कधी पण आवाज येईल ना, तर आपल्या इथनं प्लेन जाईल.
ठेवा, मी राईस.
हा चालेल चालेल.
बघा छान सुंदर असं कालवण झालेलं आहे.
आणि यांचा शर्ट बघा आज किती भारी दिसतोय ना.
चांगलं वाटतंय.
कधी आणलेला ही आपण काशीला जायचं अगोदर ना.
आपण काशीला जायच्या अगोदर पण विसरलो होतो वाटतं ना.
हा नाही, ते आपण तिथे असताना आलेला ही कुरिअरमध्ये, लेट झालेला.
अच्छा हां हां बरोबर बरोबर. आणि इथे फ्राय पण बघताय. सर्वात पहिले तुम्हाला मी फ्राय दाखवतो. बघा किती भारी झाली. मी आता सुंदर शब्द सोडणार आहे कारण सानू मला मग लगेच बोलते.
सुंदर नाही, अप्रतिम बोला.
हां या फ्राय खायला. हम्म.
एकदम सिंपल रेसिपी आहे पण एवढी टेस्टी आहे ना, खूपच छान. कालवण हम्म. मस्तपैकी आता ग्रेव्हीमध्ये मिक्स करतो. या कसं तांदळा आपल्या याच्या मशनीच्या भाकरीत ना, म्हणजे बरोबर हे पण आहे, तुटतात लगेच.
हम्म.
हम्म. ग्रेव्ही एवढी भारी झाली ना, खूपच टेस्टी लागते. तर आता ना मस्तपैकी आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही म्हणजे ऑर्डर घेत होतो मसाल्यांच्या, तर ऑर्डर वगैरे घेऊन झालं. अ, म्हणजे मॅसेज एवढे आले ना, भरून भरून मॅसेज आले होते, तर त्याच्यामध्ये दीड तास गेला.
हो.
आणि आता
आणि व्हॉट्सअप मेसेजवरती पण आपल्याला जो बिझनेस नंबर तिथे पण खूप ताई कमेंट केलाय, खूप छान छान कमेंट्स केले.
कमेंट नाही, मेसेज केले.
मेसेज केलाय, सॉरी, हां मेसेज केलाय की टेन्शन घेऊ नका, हा ना, असं स्पेशली हो.
हा, तुमचं घर होईल असं होतं बोलते.
तर बरं वाटते की आपल्या बघा यूट्यूब फॅमिलीमध्ये इतकी आपली काळजी करतायत की प्रत्येकजण आपल्याला सपोर्ट करताय.
आम्हाला जेव्हा पण सजेशन हवं असेल तर आम्ही यूट्यूबवरती सांगतो, म्हणजे शेअर करतो.
शेअर करतो जे काय असते.
मग तुम्ही आम्हाला सजेशन देताय, तुम्ही असं करा तसं करा. तर आपल्याला दोन पेपर पाहिजे होता, आपण मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं काय काय पेपर, तर एक बर्थ सर्टिफिकेट पाहिजे होता, तर त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय, बर्थ सर्टिफिकेटचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय.
हम्म. आणि एक डॉमसाईल,
तर एक रहिवासी दाखला पाहिजे, इंग्लिशमध्ये काय बोलतात त्याला?
बरोबर, डॉमसाईल सर्टिफिकेट बोलतात.
तर हा कोणाचा माझा नाही, कारण माझ्याजवळ अ, रहिवासी दाखला आहे. तर मला आपल्या घरातला म्हणजे आईचा नाहीतर वडिलांचा पाहिजे, म्हणजे ते इंडियन, म्हणजे तुझे आई वडील इंडियन असं असतं ना त्याच्यावरती.
हां, इंडियन आहे. असं पण असते.
हां, मग त्याच्यावरती लिहिलेलं असतंय ना
म्हणजे प्रॉपर रहिवासी म्हणजे कुठले आहेत ते, तेच, हां तेच झाला, इंडियन आहेत कुठले आहेत तेच.
रहिवासी. हां, तर तो एक पेपर पाहिजे होता, तो पेपर आता आपल्याला काही भेटणार नाही. असं जे होते ते चांगल्यासाठी होते, बरोबर ना?
हो, होईल ना काहीतरी.
तर तर हे सर्व काल आपण ब्लॉग अपलोड केला आणि तुमच्याकडनं सजेशन मागितलं, तर खूप जणांनी आम्हाला चांगला चांगला सजेशन केला. सर्वांचे आम्ही कमेंट्स बघितले आणि आता बघता बघता एक कमेंट अशी पण बघायला भेटली, एक ताईला वाटते म्हणजे भरपूर हे झाला, हार्ट झाला वाटतं का स्नेहा बोलते जरा जास्तच बोलते.
हो. <chuckles>
अगं ताई तू आईस तरी कुठं, तुला फक्त एकच व्हिडिओमध्ये दिसला.
आणि मी कमी बोलले हे मला बोलतात स्नेहा तू बोल ब्लॉगमध्ये, आता मी करू काय, असं पण आहे ना.
अरे मी तुला सांगते ताई, स्नेहा या व्हिडिओमध्येच नाही तर प्रत्येक व्हिडिओमध्ये जास्त बोलते.
<chuckles>
आणि एक लक्षात ठेव, ती जास्त बोलते म्हणून आज मी इथे आहे.
<laughs>
मला खरं सांगायचं ना, माझ्या बायकोवरती मला एवढा प्राऊड फील होतंय ना, मला यूट्यूब चॅनल नव्हता माहिती, आपल्या मोबाईलमध्ये यूट्यूब असतं हा ॲप्लिकेशनच नव्हता माहिती.
<laughs> कितीतरी ब्लॉग आपण व्हिडिओमध्ये बोललो, lovestory बोललोय आणि खूप वेळा असं आपलं कन्व्हर्सेशन म्हणजे आमच्या दोघांचं बोलणं होते.
हां बोल. आत्ताही मी तुम्हाला एकदम शॉर्टकटमध्ये सांगतोय, मी मोबाईलमध्ये यूट्यूब हा ॲप्लिकेशन असते हा मला माहीत नव्हता. मग मी फक्त ना यूट्यूब ना याच्यासाठी ओपन करायचो का कुठले व्हिडिओ आपल्याला पिक्चर वगैरे कुठलं सॉन्ग आपल्याला बघायचं असेल, ऐकायचं असेल त्याच्यासाठी मी ओपन करायचो.
कुठले सॉन्ग
पण स्नेहाने मला सांगितलं का यूट्यूब प्लॅटफॉर्म असा आहे का तिथे आपण ब्लॉग हे करू शकते, अपलोड करू शकते, आपले अर्निंग होऊ शकते.
अर्निंग होऊ शकते तिथून.
तर मला स्नेहाने सांगितलं, हां ते आपण बरं झालं, पण स्नेहाने मला हे सांगितलं होतं आणि खरंच त्यावेळेस मी तिचा ऐकला तिचा ऐकला आणि आज मी स्वतःला खूप प्राऊड फील करतोय.
तिथून कपडे येतील आपल्याला. कपडे काय आजपर्यंत आले नाहीयेत पण हा.
का? कारण स्नेहाचं त्यावेळेस मी ऐकलं ना, आज मला एवढी प्रसिद्धी मल-, मिळते, म्हणजे आम्हाला दोघांना पण मिळतोय. पण मी हे सर्वांसमोर सांगते का आज जे काही मी इथे आहे, मी तुमच्या समोर आहे, मी तुमच्याशी बोलतोय, हे ना फक्त ना फक्त स्नेहामुळेच आहे.
हे मला ऑन कॅमेरा बोलले तरी आमच्या दोघांचं आम्हाला माहिती आहे आमचं रिलेशन कसं आहे किंवा आम्ही कसं बोलतो, काय वागतो आणि जिथे मला वाटते गरज आहे तिथेच बोलते.
हा बोल तू, बोल बोल.
कधी-कधी <laughs> आणि कधी-कधी कसं असतं माहिती आहे का, हे थोडंसं इमोशनल होऊन जातात, त्यांना ना स- समजत नाही की कुठे कसा बोलायचा, थोडं म्हणजे कसं होतं एक्सप्रेस करता नाही येत फिलिंग.
<chuckles> हा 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 बरोबर.
म्हणून हे मला वाटतं स्नेहा तू पण बोल, जेणेकरून आपण कंटिन्यू करू शकतो.
हा बरोबर.
हे एक शब्द बोलणार, एक वाक्य बोलणार, मी दुसरा वाक्य बोलणार, पुढे काय बोलायचं मग त्या तो पण माइंडमध्ये येतोय ना माणसाचे, आणि विचार करूनच बोलतोय आम्ही, असं काय नाही की काहीही बोलून जातो.
हम्म हम्म हा आता याच्यात तुम्हाला वाईट वाटते तर आम्ही काय करू नाही शकत.
ठीक आहे, प्रत्येकाची आपला पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, जाऊ दे ना, त्यांना वाटते.
आम्ही जे काही बोलतोय ना ते आमच्या युट्यूब फॅमिलीसाठी बोलतोय. आम्हाला जे काही सजेस्ट करताना हे त्यांच्यासाठी बोलतोय, तुमच्यासाठी तर अजिबात नाही.
हो.
कारण तुम्ही कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला किती चांगलं बोललं ना तरी तुम्ही त्याच्यात वाईट शोधणार, तर हे तुमच्यासाठी नाही आहे.
बरोबर. <chuckles>
कारण तुम्ही किती जरी आम्हाला चांगले बोललात ना तरी आम्हाला समजते तुमच्या तीस कमेंट तुम्ही काय काय केलेत ना ते आम्हाला बरोबर याच्यावरती येते, स्क्रीनवरती येते.
आणि असं पण कमेंटवरती ताईने हुशार आहे तर हुशार तर मी आहे.
हुशारच आहे, हुशार आहे आज, म्हणून आज एक लाख ऐंशी हजार युट्यूब फॅमिली कंप्लीट केली.
<chuckles> आहे मी हुशार. <chuckles> एवढे मसाले बनवतो आम्ही, शंभर शंभर किलो मसाला बनवून विकतो आम्ही.
एवढे मसाले बनवतोय, एवढं जेवण बनवतोय, मग
हुशारच ढ म्हणजे कमी डोकं असेल तर ह्या गोष्टी करू नाही शकत.
बरोबर.
आता प्रत्येकाची आपली कॅपेबिलिटी असते, ते माझ्यामध्ये आहे, आम्ही करतो दोघे मिळून, बस झाला.
जरा दुसऱ्यांना वाईट बोलण्यापेक्षा ना आपण आपल्यावरती फोकस करा, खूप पुढे जाणार. हा माझा शब्द लिहून द्या, लिहून घ्या माझा हा शब्द.
हम्म. हो.
दुसऱ्यांना वाईट बोलण्यात वेळ घालवण्यापेक्षा आपण काय करू शकते, आपण काय चांगलं करू शकते ह्याच्यावरती लक्ष द्या.
पण ही कमेंट आवडली मला ताईचं, म्हणजे स्नेहा स्वतःला खूप हुशार समजते, समजते म्हणजे आहे, चांगलीच कमेंट आहे.
अरे पण आपण पण चांगलंच सांगतोय ना आता त्या ताईला.
<chuckles> हो बरोबर.
जर दुसऱ्यांना वाईट बोलण्यापेक्षा जर स्वतःवरती लक्ष दिलं का आपण काय करू शकते, तर खूप चांगलं होईल तुझं ताई.
हम्म. बरोबर.
कारण हा कर्म आहे, जेवढा आपण वाईट बोलणार ना तेवढाच तुम्हाला रिटर्न भेटणार, हे आम्ही नेहमी सांगतो.
<chuckles>
तर रिटर्न ऐकायला आली ती बोलते की ही लोक कधीच तुम्हाला सोडणार नाही, बोलते हे हेटर्स पुढे घेऊन जातील, हेच घेऊन जातील तुम्हाला ना, हेच तुमचं स्वप्नातलं घर करतील.
आमची रिचू पण आली बघा ऐकायला. काय बोलते मम्मी पप्पा काय बोलतात, काय करतात, <laughs> पुढे घेऊन जातील एक मिलियन मध्ये <laughs> घेऊन जातील. घाबरते घाबरते.
<chuckles> तर चला आता आपण या ब्लॉगला एंड करूया, नाहीतर ब्लॉग खूप मोठा होईल. तर आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि हा हेकरू माशाची रेसिपी नक्की ट्राय करा, खरंच तुम्हाला आवडेल. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय. सानू पण आली. Bye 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 bye.
Sanu, जय श्री Mahakal.
Shri Mahakal.